महाराष्ट्र नवनिर्माण सेना आयोजित दीपोत्सवाचं यंदाचं तेरावं वर्ष आहे. मात्र यंदाचा दीपोत्सव हा अगदीच खास ठरणार आहे आणि याचं कारण म्हणजे या दीपोत्सवाच्या उद्घाटनासाठी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी त्यांचे बंधू आणि शिवसेना ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांना निमंत्रित केलंय. या निमंत्रणामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या आणि चर्चा देखील रंगू लागल्या. पाहुयात त्याच संदर्भातला हा Special Report.
मनसेचा यंदाचा दीपोत्सव खास. दीपोत्सवाचे उद्घाटक Uddhav Thackeray. दादरच्या दीपोत्सवात राज उद्धव बंधू मिलन. मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि शिवसेना ठाकरे पक्षाचे प्रमुख Uddhav Thackeray हे ठाकरे बंधू कौटुंबिकदृष्ट्या एकत्र आलेत, पण आता ते राजकीयदृष्ट्या सुद्धा एकत्र येणार असल्याचे अनेक संकेत ठाकरे बंधूंकडून देण्यात येत आहेत. Uddhav Thackeray हे राज ठाकरेंच्या शिवतीर्थ निवासस्थानी तर Raj Thackeray हे उद्धव ठाकरेंच्या मातोश्री निवासस्थानी ये जा करू लागले आणि अनेक शिवसैनिक आणि मनसैनिक यातून सुखावले. पण यंदाची दिवाळी ही सुद्धा ठाकरे बंधूंसाठी खास आहे. अगदी मागच्या वर्षीच्या दिवाळीपर्यंत एकमेकांच्या विरोधात ठामपणे भूमिका मांडणारे दोघे ठाकरे बंधू यंदाच्या दिवाळीत मात्र एकत्र येत आहेत. मनसे आयोजित दीपोत्सवाच्या यंदाच्या उद्घाटनासाठी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी थेट Uddhav Thackeray यांना निमंत्रण दिलंय.
दरवर्षी दिवाळीनिमित्त मनसेकडनं दीपोत्सवाचं आयोजन करण्यात येतं आणि हे आयोजन शिवाजी पार्क इथे करण्यात येतं. आता देखील आपण बघतोय की तयारी जी आहे ती जय्यत झालेली पाहायला मिळते. विशेष म्हणजे हे तेरावं वर्ष आहे आणि तेराव्या वर्षात विविध मान्यवरांनी या दीपोत्सवाचं उद्घाटन केलंय. या वर्षी मात्र हे उद्घाटन Uddhav Thackeray यांच्या हस्ते होणार असल्याने पुन्हा एकदा युतीच्या चर्चेला उधाण आलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे या दिवाळीत शुभ मुहूर्तावर युतीची घोषणा करणार का हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
मागच्या वर्षी दिवाळीच्या दरम्यान विधानसभा निवडणुकांचा माहोल होता. तेव्हाच्या दीपोत्सवात मनसेनं लावलेल्या कंदिलावर इंजिनाचं चित्र छापलं म्हणून थेट ठाकरेंच्या शिवसेनेकडून निवडणूक आयोगाकडे तक्रार करण्यात आली. मात्र यावर्षी तो दुरावा आणि ती कटुता पार लयाला गेल्याचं चित्र आहे.
तेरा वर्षात आम्ही विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांना उद्घाटन प्रसंगी बोलवलेलं आहे. अगदी सचिन तेंडुलकर देखील इथे येऊन गेलेले आहेत, आमच्या आशा भोसले ताई येऊन गेलेले आहेत. त्याचाच एक भाग पकडून, त्या धागा पकडून समजा ह्या वर्षी शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी येत आहेत, त्यामुळे हा, हा देखील आनंद आनंदाचा एक योग आहे.
हे दोन्ही ठाकरे बंधू फक्त कौटुंबिक दृष्ट्या नाही तर राजकीय दृष्ट्या सुद्धा एकत्र आले पाहिजेत, अशीच महाराष्ट्राची इच्छा आणि देशातील लोकशाही वाचवण्याची सध्याची गरज आहे, असं मत माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी व्यक्त केलं आहे.
ठाकरे ब्रँडच संपवणार याचा अर्थ काय होतो? काय ठाकरे म्हणजे काय फक्त उद्धवजी ठाकरे आहेत, राजजी ठाकरे पण आहेत. तो संपवण्याचा जर विडा घेतला असेल तर शिवसैनिक, मनसैनिक आणि मतदार हे खपून नाही घेणार. त्यामुळे आज अंधारातून प्रकाशाकडे हा जो दीपोत्सव आहे, तर जर उद्धवजींनी केलं तर मला माहिती आहे अनेकांच्या पोटात दुखणार आहे.
मनसेच्या या दीपोत्सवाच्या उद्घाटनासाठी मागच्या बारा वर्षात अनेक मान्यवर येऊन गेले, मात्र यंदा Uddhav Thackeray यांच्या हस्ते दीपोत्सवाचं उद्घाटन होत आहे. तेव्हा उद्धव ठाकरेंच्या हस्ते प्रज्वलित होणारी ही यंदाची दीपमाळ येणाऱ्या निवडणुकीत देखील अशीच लखाकते का हे पाहणे महत्त्वाचे असेल. भूषण शिंदेसह भाग्यश्री आचार्य प्रधान, lokshahi marathi, मुंबई.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.